कोकणातल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघावर महायुतीतल्या भाजप आणि शिवसेना अशा दोन्ही पक्षांनी दावा केलाय. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात महायुतीत अंतर्गत संघर्ष पाहायला मिळू शकेल. मग या मतदारसंघात खरी टक्कर ही शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गटात होईल का, की भाजप आणि शिवसेनेमध्येच इथे नाराजी नाट्य पाहायला मिळेल? इथे कोण ठरेल जायंट किलर? या लोकसभा मतदारसंघाची राजकीय गणितं काय सांगतात हे जाणून घेऊयात गणित लोकसभेचं या सेगमेंटच्या आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी हर्षदा परब. लोकसभा निवडणुकीआधी महायुतीत काही मतदारसंघात शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्यात संघर्ष असल्याचं समोर आलंय. शिवसेनेच्या शिंदे गटाचे रत्नागिरीतले आमदार Uday Samant यांना आपल्या भावासाठी Kiran Samant यांच्यासाठी या लोकसभा मतदारसंघातून तिकीट हवंय. दुसरीकडे भाजपनेही या मतदारसंघावर दावा केलाय. शिवसेनेच्या फुटीवेळी महत्त्वाची भूमिका बजावणारे आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांना या लोकसभा मतदारसंघातून भाजप निवडणुकीत उतरवणार असल्याचं बोललं जात आहे. भाजपने रवींद्र चव्हाण यांना उमेदवारी दिल्याचं अद्याप जाहीर केलेलं नाही, तशी ती कुणाचीही उमेदवारी जाहीर केलेली नाही, पण चर्चा मात्र आहे. दुसरीकडे नारायण राणे यांनी या मतदारसंघावर भाजपचाच दावा असल्याचं जाहीर केलंय. या मतदारसंघातून भाजपचे खासदार आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना संधी मिळणार की त्यांच्या मुलाला Nilesh राणेला दोन हजार एकोणीसचा संघर्ष पूर्ण करण्यासाठी संधी दिली जाणार की जी चर्चा आहे त्या रवींद्र चव्हाण यांना या मतदारसंघातून तिकीट दिलं जाणार? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आपल्याला हा मतदारसंघ जाणून घेतला पाहिजे. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. इथल्या चाकरमान्यांचा शिवसेनेवर विश्वास आहे. पण असं असलं तरी देखील शिवसेनेत फूट झाल्यामुळे इथे शिवसेनेचा मतदारही ठाकरे आणि शिंदे गटात विभागला गेला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे शिवसेनेच्या उमेदवाराला इथून निवडणूक जड जाईल असे अंदाज बांधले जात आहेत. या मतदारसंघातली मागच्या निवडणुकांमधली आकड्यांची जी गणितं आहेत ती आधी समजून घेऊयात. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ दोन हजार आठ मध्ये अस्तित्वात आला. त्याच्या आधी हा लोकसभा मतदारसंघ राजापूर लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. या लोकसभा मतदारसंघात चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी चिपळूणमधून शेखर निकम हे एक राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे आमदार आहेत. रत्नागिरीमधून Uday Samant हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत, जे सलग चौथ्यांदा या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये ते शिवसेनेच्या, तर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर या मतदारसंघातून निवडून आले आहेत. राजापूर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार नऊ पासून शिवसेनेचे आमदार आहेत Rajan Salavi. कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघातून Nitesh Rane हे भाजपच्या तिकिटावर दोन हजार एकोणीस मध्ये तर दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले आहेत.
तर याच कणकवली मतदारसंघातून भाजपच्या तिकिटावर प्रमोद जठार दोन हजार नऊ मध्ये निवडून आले होते. म्हणजेच भाजपचं या मतदारसंघात अस्तित्व आहे असं म्हणू शकतो. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचंही या लोकसभा मतदारसंघात अस्तित्व आहे असं म्हणू शकतो. कुडाळ विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये Vaibhav Naik शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले आहेत. त्याआधी दोन हजार नऊ मध्ये नारायण राणे काँग्रेसकडून या मतदारसंघातून आमदार राहिले आहेत. याच मतदारसंघात Vaibhav नाईकांनी नारायण राणेंचा पराभव करून ते जायंट किलर ठरले होते आणि अर्थात ते शिवसेनेच्या तिकिटावर त्यावेळेस तिथं उभे होते. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार नऊ पासून दीपक केसरकर आमदार म्हणून निवडून येत आहेत. दोन हजार नऊला शिवसेनेकडून आणि दोन हजार चौदा मधून राष्ट्रवादी काँग्रेसकडून केसरकर निवडून आले होते, तर दोन हजार एकोणीस मध्ये ते शिवसेनेकडून निवडून आले आहेत. सध्या ते शिवसेनेच्या शिंदे गटाबरोबर आहेत. याचाच अर्थ इथे शिवसेनेचे चार तर भाजप आणि काँग्रेसचा प्रत्येकी एक आमदार आहे. शिवसेनेच्या फुटीनंतरचं चित्र बघितलं तर या लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडे दोन, शिवसेना शिंदे गटाकडे दोन आमदार आहेत. म्हणजेच महायुतीकडे या लोकसभा मतदारसंघात तीन तर महाविकास आघाडीकडे या लोकसभा मतदारसंघात तीन आमदार आहेत. म्हणजेच महायुती आणि महाविकास आघाडीची या लोकसभा मतदारसंघातली ताकद समसमान आहे असा अर्थ आपण काढू शकतो. आता थोडं लोकसभा निवडणुकीच्या इतिहासाकडे वळूयात. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ दोन हजार आठ पूर्वी राजापूर मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. इथले पहिले खासदार आहेत Nilesh Rane, जे दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले होते. Nilesh राणेंचा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये विनायक राऊतांनी पराभव केला. विनायक राऊतांनी शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. दोन हजार चौदा मध्ये Nilesh Rane हे काँग्रेसच्या तिकिटावर लढले होते, तर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. Nilesh राणेंना दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेच्या विनायक राऊतांकडून पराभव पत्करावा लागला. त्यावेळी राऊतांना चार लाख अठ्ठावन्न हजार बावीस मतं मिळाली होती, तर Nilesh राणेंना दोन लाख एकोणऐंशी हजार सातशे मतं मिळाली होती. पण दोन हजार एकोणीस मध्ये विनायक राऊतांना दोन हजार चौदा मध्ये मिळालेल्या मतांच्या तुलनेत कमी मतं मिळाली होती, हे देखील इथं अधोरेखित करायला हवं. या लोकसभा मतदारसंघात शिवसेना आणि काँग्रेसमध्ये आजवर प्रमुख लढत राहिली आहे. राणे भाजपमध्ये आल्यानंतर इथली गणितं बदलली आहेत. नारायण राणे यांची सिंधुदुर्गात ताकद आहे, तर Uday सामंतांची रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात ताकद आहे. तर सामंतांनी शिंदेंकडे ज्या भावासाठी Kiran Samant यांच्यासाठी निवडणुकीचं तिकीट मागितलेलं आहे, त्या किरण सामंतांचं काम हे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा दोन्ही मतदारसंघात आहे. निवडणुकांचा इतिहास समजून घेतला, आता इच्छुक उमेदवारांबद्दल समजून घेऊयात. पहिल्यांदा भाजपच्या इच्छुक उमेदवारांचा विचार करूयात. भाजपकडून या लोकसभा मतदारसंघावर दावा करण्यात आलाय. नारायण राणे यांनी ही सीट भाजपची आहे असं म्हटलं असलं तरी प्रकृतीमुळे ही निवडणूक राणे स्वतः लढणार नाहीत अशी शक्यता वर्तवण्यात येते. Nilesh राणेंना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठी राणेंचा आग्रह राहील, त्या दृष्टीने हालचालीही सुरू आहेत. पण भाजप Nilesh राणेंना तिकीट देईल का? भाजपकडून तिकीट मिळणार नाही याची कल्पना आल्यानेच Nilesh राणेंनी थेट राजकीय निवृत्तीचा निर्णय जाहीर करून टाकल्याचं म्हटलं जात आहे. मतदारसंघात तशी चर्चाही जोरदार आहे. असं असलं तरी निवडणुकीच्या तिकिटाची अपेक्षा त्यांनी सोडलेली नाही. त्याचं कारण आहेत नारायण राणे.
याच लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीसाठी भाजपच्या रवींद्र चव्हाणांचं नाव चर्चेत आहे. तसे संकेत भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वानं दिल्याचंही स्पष्ट आहे. रवींद्र चव्हाण यांना या जागेवरून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं अशा बातम्या देखील छापून आल्यात. खरं पाहता स्वतः रवींद्र चव्हाणांना या मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढण्याची इच्छा नसल्याची माहिती आहे. इथल्या स्थानिक पत्रकारांकडे त्यांनी बोलताना तसा उल्लेख केल्याचं कळतंय. तसंच भाजपच्या गुप्तपणे झालेल्या बैठकीत त्यांनी या जागेवरून निवडणूक लढण्यासाठी नकारही दिल्याचं इथल्या पत्रकारांचं म्हणणं आहे. पण हा रवींद्र चव्हाणांचा वैयक्तिक विचार असू शकतो, भाजपचा हा विचार असण्याची शक्यता नाही. कोकणात भाजपला आपलं स्थान मजबूत करण्यासाठी ही लोकसभा सीट महत्त्वाची वाटते, त्यामुळे भाजप यंदा इथून आपला उमेदवार उतरवण्याची शक्यता आहे. दुसरीकडे या लोकसभा मतदारसंघातून फ्रेंडली मॅचचीही चर्चा सुरू आहे. शक्यता कमी असली तरीही ही चर्चा या मतदारसंघात आहे, इथल्या राजकीय वर्तुळात आहे, इथल्या पत्रकारांमध्ये आहे. इथल्या स्थानिक राजकारणात ही फ्रेंडली मॅचची चर्चा होते, तेही उमेदवाराचं नाव घेऊन. Kiran Samant हे जर उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर त्यांना सर्वपक्षीय पाठिंबा मिळू शकतो असं म्हटलं जात आहे आणि अर्थातच ही फ्रेंडली मॅच होऊ शकते असं म्हटलं जात आहे. तेव्हा Kiran Samant अपक्ष लढले तरी त्यांना फायदा होऊ शकतो, पण थेट पक्षाचं तिकीट मिळवण्यासाठी किरण सामंतांच्या हालचाली सुरू आहेत. शिंदेंच्या निकटवर्ती असलेले आणि किरण सामंतांचे बंधू Uday Samant यांनीही भावाला तिकीट मिळावं यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. महायुतीकडून Kiran Samant जर उमेदवार असतील तर Nilesh राणेंना फारशी अडचण असणार नाही, कारण मागच्या काही दिवसांपासून Nilesh Rane आणि Kiran Samant यांच्यातले संबंध सुधारल्याचं उघडपणे मतदारसंघात पाहायला मिळतंय. विनायक राऊतांना जिंकवण्यासाठी किरण सामंतांनी दोन हजार एकोणीस मध्ये जी मदत केली होती त्यावरून Nilesh Rane हे Kiran Samant यांच्यावर नाराज होते, पण आता काही महिन्यांपूर्वीपासून त्यांच्यात वाद राहिलेला नाही. उलट इथल्या पत्रकारांच्या मते Nilesh राणेंनीही Kiran Samant यांना मदत करण्याचं आश्वासन दिलंय. कदाचित असं आश्वासन देऊन Nilesh Rane जर या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर सामंतांची त्यांना मदत व्हावी हा उद्देश त्यांचा असू शकेल. Kiran Samant यांना मानणारा एक मोठा गट या लोकसभा मतदारसंघातल्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा आहे. Kiran Samant यांचे सर्व पक्षात चांगले संबंध असल्यामुळे पक्षापलीकडे जाऊन मतदारही त्यांना मतदान करण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. Kiran Samant जर या लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर एक फ्रेंडली मॅच या मतदारसंघात पाहायला मिळू शकते अशी चर्चा म्हणूनच या लोकसभा मतदारसंघात होते. अशा परिस्थितीत सामंतांसमोरच्या उमेदवाराला फटका बसेल असं इथल्या स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. यात दुसरा विरुद्धार्थी अँगल पण आहे. Nilesh Rane आणि Narayan Rane यांनी पूर्ववैमनस्य किंवा राजकीय संघर्ष जो आहे तो विसरून किरण सामंतांना उमेदवारी मिळाल्याने ॲडजस्ट करून घेतलं तरी सुद्धा Nitesh Rane मात्र सामंतांना मदत करणार नाहीत असंही म्हटलं जात आहे. त्याचं कारण आहे ते दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक.
दोन हजार एकोणीसची कुडाळ विधानसभा मतदारसंघातली जी लढत होती त्या निवडणुकीत राणे समर्थक अपक्ष उमेदवार रणजित देसाई यांचा झालेला पराभव. Vaibhav नाईकना किरण सामंतांनी कुडाळ आणि मालवणमध्ये केलेल्या मदतीमुळे Vaibhav नाईकांनी भाजप पुरस्कृत देसाईंचा चौदा हजार तीनशे एकोणपन्नास मतांनी पराभव केला होता. तसंच Vaibhav नाईकांनी नारायण राणेंचा जो पराभव केला होता त्यावेळीही त्यांना किरण सामंतांनी मदत केली होती. या सगळ्यामुळे Nitesh Rane हे किरण सामंतांना मदत करणार नाहीत असं म्हटलं जात आहे. पण भाजपने आदेश दिला तर नितेश राणेंना आपला राग गुंडाळून महायुतीच्या उमेदवाराला मदत करावी लागेल, मग तो उमेदवार Kiran Samant असला तरी देखील. म्हणजे राणे फॅमिली सामंतांच्या बाजूने तेव्हा उभी राहिलेली आपल्याला पाहायला मिळेल. पण त्यासाठी भाजपकडनं आदेश देणं महत्त्वाचं असेल आणि त्यानंतरच Nitesh Rane सामंतांसाठी निवडणुकीत ताकद लावण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये ठाकरे ही सीट स्वतःकडे खेचून घेण्यात यशस्वी झाले तर इथले विद्यमान खासदार विनायक राऊतांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं. पण अशा परिस्थितीत त्यांची महायुतीचे उमेदवार Kiran Samant यांच्याशी लढत होणार असेल तर इथे अटीतटीचा सामना होऊ शकतो. शिंदेंना ठाकरेंना निवडणुकीत जी टक्कर द्यायची आहे ती इथे देणं शक्य होऊ शकतं. जर उमेदवार हे Kiran Samant राहिले तर ह्या शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. त्याची काही कारणं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दडली आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीवेळी विनायक राऊतांना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून लढण्याची इच्छा नव्हती, पण तरीही त्यांना निवडणूक लढवावी लागली. त्यांना त्यावेळी किरण सामंतांनी निवडणूक जिंकण्यासाठी खूप मदत केली होती. शिवसेनेतली फूट याहीपेक्षा किरण सामंतांना या लोकसभा मतदारसंघातून असलेला सर्वपक्षीय पाठिंबा विनायक राऊतांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरू शकतो असंही म्हटलं जात आहे. इथनं Kiran Samant जर महायुतीचे उमेदवार असतील तर त्यांना ठाकरे गटाकडूनही पाठिंबा मिळण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे शिवसेनेचे Vaibhav Naik यांनाही दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत किरण सामंतांनी मदत केली होती. इथनं Kiran Samant जर महायुतीचे उमेदवार असतील तर त्यांना ठाकरे गटाकडूनही पाठिंबा आणि मदत मिळण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. उघड नसेल अर्थातच छुप्या पद्धतीनं हा पाठिंबा असेल. त्याचं एक उदाहरण सांगायचं झालं तर म्हणजे शिवसेनेचे Vaibhav Naik यांनाही दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत किरण सामंतांनी मदत केली होती. त्याची वेगळ्या पद्धतीनं परतफेड केली जाऊ शकते. अर्थात ठाकरे आणि शिंदे गटातला संघर्ष पाहता हे कितपत शक्य होईल हा मुद्दा आहेच. त्यामुळेच ठाकरे गटाकडून विनायक राऊत आणि शिंदे गटाकडून Kiran Samant निवडणुकीच्या रिंगणात असतील तर काटेकी टक्कर या मतदारसंघात होऊ शकते असं म्हटलं जात आहे. या परिस्थितीत सामंत जर महायुतीचे उमेदवार असतील तर ते जायंट किलर ठरतील का याची सध्या चर्चा सुरू आहे. Kiran Samant या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या व्यक्तीबद्दल मतदारसंघात चर्चा होण्याचं प्रमुख कारण म्हणजे त्यांचे बंधू Uday Samant यांनी किरण सामंतांना उमेदवारी मिळावी म्हणून चालवलेल्या खटपटी, स्वतः Kiran Samant यांनी उमेदवारीसाठी व्यक्त केलेली इच्छा ही आहेत.
इतर इच्छुक उमेदवारांना निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. Kiran Samant हे त्या मानाने निवडणुकीच्या आखाड्यातले नव उमेदवार असतील खरे, पण निवडणुकांसाठी लागणारं समीकरण जुळवण्यात ते वाकबगार आहेत. निवडणुकीसाठी माणसांची ताकद उभारण्याची त्यांची क्षमता तगडी आहे. विनायक राऊतांना जसं जिंकवण्यासाठी त्यांनी सर्व ताकद लावली, तशीच ताकद ते त्यांचे बंधू Uday Samant यांच्यासाठीही आजवर लावत आलेत. मतदारसंघाचं बंधन नसलेला एक व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे. पण सामंतांना शिवसेनेकडून तिकीट मिळेलच असंही नाही, कारण भाजपला हा सेफ मतदारसंघ वाटतोय. शिवसेना बरोबर असण्याव्यतिरिक्त राणे फॅक्टर, केसरकर आणि राणे यांच्यात झालेला तह हे यासाठीचे काही पूरक फॅक्टर्स भाजपला वाटतायत आणि त्यामुळे भाजप कोकणात एंट्री मारण्यासाठी इथून आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची विचार नक्की करेल. मग तो उमेदवार हा Kiran Samant ही असण्याची शक्यता आहे. भाजपला कोकणात स्वतःचा एक खासदार हवाच आहे. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात बस्तान बसवण्यासाठी भाजपचे अनेक वर्ष प्रयत्न असफल राहिलेत, पण भाजपलाही या मतदारसंघातून निवडणूक लढण्याची इच्छा दृढ आहे आणि म्हणून रवींद्र चव्हाणांच्या नावाची या मतदारसंघातून चर्चा सुरू झाली आहे. अशा परिस्थितीत Kiran सामंतांसारखा आयता पर्याय जर भाजपला मिळत असेल तर भाजप नक्कीच तो इनकॅश करेल. पण Kiran Samant की चव्हाण कोणाला इथून तिकीट मिळणार याची आता स्थानिक राजकारणात चर्चा मात्र जोरदार रंगली आहे. अशा परिस्थितीत राणे कुटुंबात फक्त विधानसभेची उमेदवारी दिली जाईल का? शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या Kiran सामंतांना भाजप आपल्या तिकिटावर निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता असल्याचंही बोललं जातंय. पण Uday सामंतांनी शिंदेंकडे प्रयत्न सुरू ठेवलेले असताना भाजपकडून तिकीट मिळाल्यावर Kiran Samant आणि Uday Samant या दोघांची त्याला ना नसेल असं देखील म्हटलं जातंय. महाविकास आघाडीमधून या मतदारसंघातून ठाकरे गटाची उमेदवारी निश्चित असली तरी ठाकरेंना टक्कर देण्यासाठी महायुती शिवसेनेकडून उमेदवार उतरवण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत हा उमेदवार Kiran Samant च असू शकतो असं देखील म्हटलं जातंय. शिवसेनेच्या मताची फूट झाल्याचा फटका हा विद्यमान खासदाराला म्हणजेच विनायक राऊतांना बसू शकतो. विनायक राऊत आपली खासदारकी राखणार का अशी चर्चा आता या मतदारसंघात सुरू आहे आणि ती राजकीय वर्तुळात सुद्धा सुरू आहे. त्याची काही जुनी उदाहरणं सुद्धा दिली जात आहेत. भाजप आपल्या तिकिटावर Kiran सामंतांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार का? निवडणुकीच्या रिंगणात याआधी न उतरलेले उमेदवार Kiran Samant मग जायंट किलर ठरणार का? या प्रश्नांसह आपण या व्हिडिओमध्ये इथं थांबूयात आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातली उमेदवारी निश्चित झाल्यानंतरची राजकीय समीकरणं समोर आल्यावर पुन्हा भेटूयात. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.